नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. परवा म्हणजे 21 फेब्रुवारी रोजी दिल्ली येथील तालकटोरा मैदानावर शिव छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत सुरू झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आणि या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला विशेष लक्ष वेधून घेतलं ते महाराष्ट्र गीत म्हणजे गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत गाणाऱ्या मूळच्या काश्मीरमधल्या शमीम अख्तर ही. शमीमा अख्तर हिचा काश्मीरमध्ये जन्म झालेला. काश्मीरमधील बंदीपुरा भाग परिसरात तिचं गाव आहे आणि तिथली ती मूळ रहिवासी आहे. तिथंच <clears throat> एका शिक्षक दाम्पत्याची ही मुलगी, तिच्या घरात तिचे आजोबा <clears throat> Sufia गायन करायचे आणि त्यामुळे तिला तिच्या बालपणापासूनच गायनाचं बाळकडू मिळालं. ती अवघ्या 6 वर्षाची असताना एका प्रवासादरम्यान ती तिची आई ज्या गाडीतून प्रवास करत होते त्या गाडीला दहशतवाद्यांनी घेरलं आणि बेछूट असा गोळीबार सुरू केला आणि तेव्हापासून तिला काश्मीरमधला दहशत काय आहे याची <clears throat> तोंड ओळख आणि त्यावेळेसपासून ती त्या दहशतीच्या छायेत <clears throat> वाढली. तिचं प्राथमिक माध्यमिक शिक्षण तिनं पूर्ण केलं आणि लखनौ विद्यापीठात तिनं प्रवेश घेतला, तोही संगीताच्या अभ्यासक्रमाला. लखनौतील तिचं <clears throat> ही पदवी पूर्ण होताच संजय नहार सरहद ही जी पुण्याची संस्था आहे, जी काश्मीरी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी सतत काम करते, त्या सरहदच्या संजय नहार यांच्या दृष्टिक्षेपात शमीमा अख्तर ही आली आणि संजय नहार यांनी तिचे कलागुण ओळखून तिला थेट लखनौहून पुण्यात आलं. पुण्यातील <clears throat> सरहद संस्थेत मग तिनं तिचं पुढचं संगीताचा रियाज हे सुरू केला आणि त्याचबरोबर तिनं मराठी शिकणं पण सुरू केलं. तिनं <clears throat> आजपर्यंत विठ्ठलाची अनेक भक्तिगीतं गायली आहेत. ते त्याच्या तिनं तिचे अल्बम पण तयार झाले. मग यावेळेचं साहित्य संमेलनाचं आयोजन करण्याचा मान सरहद संस्थेला मिळाला. साहजिकच त्यामुळं मग संजय नहारीनं संजय नहार यांनी शमीमा अख्तरला तू उद्घाटन कार्यक्रमात गर्जा महाराष्ट्र हे गीत गायचं आणि पसायदान पण गायचं असं सांगितलं आणि तिनं त्याची अगदी योग्य अशी तयारी केली. मग 21 फेब्रुवारीला दिल्लीत उद्घाटन कार्यक्रम सुरू झाला आणि त्या उद्घाटन कार्यक्रमात ज्यावेळी शमीमानं गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत गायलं, त्याला दस्तूरखुद पंतप्रधान यांनी पण वाहवा केली आणि सभागृहानं तर तिला डोक्यावरच घेतलं होतं. अशी ही शमीमा अख्तर, तिला मराठी कसं काय लागली जमलं, तर तिनं एका माध्यमांशी त्याविषयी बोलताना सांगितलं की मराठी तसं अवघडच आहे, पण मी जे समजा एखादा अभंग आहे किंवा एखादं मराठी गीत आहे, त्याचं अगोदर त्याचं इंग्रजीत हे करते, लिहिते आणि मग ते त्याची त्या शब्दाचा अर्थ काय, त्याचं हे काय असतं, हे सगळं जाणून घेऊन मग मी गीत गायला सुरुवात करते, रियाज करते आणि मग प्रत्यक्षात मी ते मराठीतलं गीत रसिकांसमोर सादर करत असते, असं तिनं सांगितलं. आपण कुठल्याही भाषेतील असा, दुसरी भाषा पण आपण कशी अवगत करायची हे शमीमानं आपल्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. शमीमाचा हा प्रवास तसा खडतर असाच आहे. सतत दहशतीच्या छायेखाली राहत तिच्या आईवडिलांनी त्यांची शिक्षकी पेशेची नोकरीही केली आणि शमीमाचं माध्यमिकपर्यंत शिक्षणही पूर्ण केलं. आणि अशा एकंदरीत भीतीदायक स्थितीतून ही शमीमा नावाचा हा सुगंध असा काही आता दरवळू लागला आहे की त्यानं संपूर्ण देशाचंच नव्हे तर आपल्या देशाच्या आसपास पण तिच्या गाण्याचं, तिच्या आवाजाचं कौतुक होत आहे. हे तसं काही कमी नाही आहे. आता उत्तरोत्तर तिची अशीच प्रगती होत राहो. तिनं सरहदच्या सोबत अनेक सरहदी पार कर, या क्षेत्रातील पार करो, हीच आपल्या सर्वांतर्फे मी तिच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तिला तिचं अभिनंदन करतो. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.